विरारच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या 3ने कारवाई करून वसई इथून 8 कोटी किमतीचे अंमली पदार्थ जप्त केले आहे. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली असून या प्रकरणी वालिव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विरारच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या 3ला गुरुवारी रात्री वसई पूर्व फादरवाडी परिसरात काही व्यक्ती अंमली पदार्थ विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने फादरवाडी रेंज नाका रस्त्यावर श्रीपाल टावर येथील सापळा रचून कारवाई करत तिघांना अटक केली आहे. समुंदर सिंग तेवडा, युवराज सिंग राठोड, तखत सिंग राजपूत अशी ह्या आरोपीचे नाव असून तिघही राजस्थान राज्यातील जोधपूर आणि सिरोही इथल्या रहिवासी आहेत. यावेळी आरोपींकडून 8,04,40,000 किमतीचे 2 किलो 11 ग्राम वजनाचे हिरोईन नावाचे अंमली पदार्थ आणि 5,35,000 किमतीच्या एक चारचाकी गाडी अशा एकूण 8,10,05,000 किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. आरोपीच्या विरोधात वालिव पोलीस ठाण्यात NDPS कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढचा तपास करत आहेत. ही कारवाई गुन्हे शाखे 3च्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शाहूराज रणावरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे आदी पथकाने केली आहे. या सगळ्या कारवाईच्या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक शाहूराज रणावरे यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
काल दिनांक 11/9/2025 रोजी आमचे API Suhas Kamble यांना त्यांच्या विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळाली की काही लोक आहेत ही वाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रेंज नाक्या येथे अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी सापळा रचला असता आम्हाला विश्वसनीय बातमीदाराने जी माहिती दिली होती त्याप्रमाणे एक गुजरात पासिंगची एक स्विफ्ट कार त्या ठिकाणी आली. त्यातून 3 इसम त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्याजवळ प्रत्येकाजवळ एक एक बॅग होती. आम्ही सदर इसमांची पंचांसमक्ष झडती घेतली असता आम्हाला त्यांच्याजवळ प्रतिबंधित हेरॉईन या अंमली पदार्थाचं त्यांच्याकडे आम्हाला मिळून आला. तो सदरचा पदार्थ हा जवळपास तिघांकडे मिळून 2 किलो 11 ग्रॅम एवढ्या वजनाचा होता, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये किंमत सुमारे 8 कोटी इतकी आहे.
सर, काय सांगाल, हे याआधी पुन्हा कधी आले होते का आणि हे कुणाला हे सप्लाय करणार होते हा अंमली पदार्थ?
ते अंमली पदार्थ हे सर्व आरोपी ते राजस्थान या राज्यातील आहेत आणि ते मुंबई आणि परिसरात या पदार्थांची विक्री करण्यासाठीच आलेले होते.
नेमकं याचं बॅकग्राऊंड काय आहे?
आणि
यांची पार्श्वभूमी काय आहे आणि ह्या आधी त्यांच्यावरती कोणते कोणते गुन्हे आहेत दाखल का?
त्याची आम्ही माहिती घेत आहोत. अद्यापर्यंत तरी त्यांचं काही रेकॉर्ड मिळालं नाही, परंतु आम्ही त्यांची माहिती घेत आहोत आणि ते इथे जे आले होते ते खरेदीदार शोधण्यासाठीच आलेले होते. त्या थ्रूच आम्हाला ही माहिती मिळालेली होती.
किती दिवसाची पोलीस कस्टडी भेटलेली आहे आणि कसा तपास आहे पुढचा?
आता 4 दिवसांची कस्टडी मिळालेली आहे. आता त्यामध्ये ते कशा रीतीने त्यांचं नेक्सस आहे यावरती आम्ही काम करत आहोत आणि पुढील कारवाई त्याप्रमाणे करत आहोत.
सर, आपण पाहिलं असेल का मीरा रोडमध्ये मोठा रॅकेट उघडकीस आलेला आहे.
मोठीच
ह्या रॅकेटमध्ये सुद्धा तुम्ही काय तपास अधिक लावण्याचा प्रयत्न करणार आहात का?
हो, नक्कीच.
नाही, साखळी वगैरे काय असू शकते का यांची?
हो, साखळी असू शकते.
नक्कीच, नक्कीच, नक्की.